जालन्यात गावठी पिस्टल बाळगणारा एक जण जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. आरोपीकडून एक गावठी पिस्टल आणि 6 जिवंत काडतूस पोलिसांनी केले जप्त. जालन्यात गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईत आरोपीकडून एक गावठी पिस्टल आणि 6 जिवंत काडतूस पोलिसांनी जप्त केली आहेत. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील पानेवाडी ते राजेगाव रोडवर एक इसम कमरेला पिस्टल लावून फिरत असल्याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलीस पथकानं कारवाई करून कमरेला पिस्टल लावून फिरत असलेल्या तरुणाच्या मुसक्या आवळल्या. महेश विष्णू निचळ, वयवर्ष 26 असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या कारवाईत आरोपीकडून एक गावठी पिस्टल आणि 6 जिवंत काडतूस असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी व विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग अंबड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, देविदास भोजने, इर्शाद पटेल, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले, दत्ता वाघुंडे, सोपान क्षीरसागर, धीरज भोसले, योगेश सहाणे, चालक अशोक जाधवर व सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.